नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष पंधरवड्यानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस पितृपक्ष पंधरवडा कधीपासून सुरू, कोणत्या तारखेला कोणत्या तिथीचा महाळ जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनंत चतुर्दशी झाल्यापासून झाले की दुसऱ्या दिवशी पौर्णिमा तिथी असते. तर ही पौर्णिमा तिथीपासून पौर्णिमा तिथी भाद्रपद पौर्णिमा ते आमोशा अश्विनी आमोशापर्यंत हा पितृपक्ष पंधरवड्याचा काळ असतो. तर ह्या पंधरा दिवसात ज्या आपल्या घरात जे व्यक्ती वारलेले आहेत त्यांना आपण त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी हा पितृपक्षाचा पंधरवडा कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ म्हणजे हा पितृपक्ष पंधरवडा होय. या काळात आपण त्यांना भोजन देऊन त्यांचे मन आपण तृप्त करत असतो. असा हा पितृपक्ष पंधरवड्याचा काळ आहे. तर हा काळ दोन हजार पंचवीसला कधीपासून सुरू होत आहे, ते कोणत्या तार कोणत्या तारखेला कोणती तिथी आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर प्रथमा तिथी ही आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी पहिली तिथी आलेली आहे. याला प्रतिपदा तिथी असे म्हणतात. तसेच द्वितीया तिथी ही नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी, तर ही द्वितीया तिथी आलेली आहे. द्वितीया तिथी ही आलेली आहे. तसंच तृतीया आणि चतुर्थी ही दोन्ही एकत्र तिथी आल आलेली आहे. तर ही तिथी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आलेली आहे. तर ज्यांची ज्या व्यक्तींचा ज्याच्या घरी ते तृतीया तिथी आणि चतुर्थी करत आहे त्यांनी एकत्रित बुधवारीच हा एकत्रित महाळ करायचा आहे. तर अशी ही तृतीया आणि चतुर्थी ही आपण दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसलाच एकत्रित एका तिथीला आपण करणार आहे. तसेच पंचमी तिथी ही गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आलेली आहे. तसेच षष्ठी तिथी ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी आलेली आहे. सप्तमी ही तिथी तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी आलेली आहे. अष्टमी तिथी ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी आलेली आहे. तसेच नवमी तिथी अविधवा नवमी असे ह्यालाही म्हणतात. तर ही तिथी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आलेली आहे. स्त्री न नवमी तिथीला वारलेली आहे, जी अयो वारलेली आहे तर तिची ते तिचा म्हाळ हा आपण अविधवा नवमी म्हणून आपण पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच आपण करणार आहे. तसेच दशमी तिथी ही सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेली आहे. तसेच एकादशी तिथी ही सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आलेली आहे. तसेच बारस ही तिथी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आलेली आहे. त्रयोदशीचा म्हाळ हा एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी आलेली आहे. तसंच चतुर्दशीचा म्हाळ हा वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आलेली आहे. तसेच सर्व पितृ अमावस्या ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आलेली आहे. ज्या व्यक्तींच्या म्हाळाची तिथी आपल्याला माहीत नाही त्यांनी ही सर्व पितृ अमावस्याला म्हाळ केला तरी चालेल. तर अशा ह्या तारखा आणि तिथी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर आपले पूर्वज कोणत्या तिथीला वारलेले आहेत त्या तिथीची माहिती घेऊन त्या वाराला तुम्ही ते म्हाळ करा आणि आपल्या पितरांना त्यांना जेवण देऊन त्यांचे मन तृप्त करा आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.